हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं सफर विथ सरिता चॅनलमध्ये. आज आपण बघणार आहे गावरान पद्धतीचा ठेचा, हिरव्या मिरचीचा ठेचा बनवायचा आपल्याला. त्यासाठी लागणारं साहित्य आता आपण बघूया. हे बघ, इथे लसूण पाकळ्या घेतलेल्या आहे मी, दहा पंधरा लसूण पाकळ्या घेतलेल्या आहे, गावठी लसूण आहे मस्त. आणि इथे वीस बावीस आपण मिरच्या घेतलेल्या आहे. खूप जास्त तिखटही नाही आणि फिक्क्याही नाही, अशा मीडियम मिरच्या घेतलेल्या आहे, त्याच्यामुळे ठेचा आपला छान झणझणीत मस्त लागतो. आणि कोथिंबीर घेतलेली, कोथिंबीर बारीक कापून टाकायची आपल्याला. आणि शेंगदाणे खरपूस भाजून घेतलेले, हे बघा एक वाटी शेंगदाणे घेतलेले भाजून. आणि जिरे घ्यायचे आपल्याला एक चम्मच आणि मीठ चवीनुसार घ्यायचे. एवढं साहित्य आपल्याला लागणार आहे. अगदी कमी साहित्यात आणि झटपट बनणारी अशी आपली झणझणीत ठेचा आपल्याला बघायचा आहे. आता हे मिरच्यांचे देठं मी काढून घेते लगेच, त्याचे देठं आपल्याला काढून घ्यायचे सर्व मिरच्यांचे. आणि कोथिंबीर थोडी बारीक कापून घेऊ आपण. मिरच्यांचे देठं काढून घेतलेले आहे. आता आपण शेंगदाणे आधी बारीक करून घेऊ, कारण मग नंतर आपला खलबत्ता थोडा ओलसर होतो ना, मग शेंगदाणे व्यवस्थित बारीक होत नाही. शेंगदाण्याचे टलकर वगैरे काढायची काही गरज नाही आहे, असे छान मस्त टेस्टी टेस्टी लागतात आणि पौष्टिकही राहतात ते. आपण आता आधी शेंगदाणे बारीक करून घेऊ, म्हणजे असे जाडसरच करायचे, खूप जास्ती बारीक पण नाही. ठेचा म्हटलं की ठेचून केला तरच मग त्याची मजा येते, म्हणून खलबत्त्यात बनवते. तुम्ही मिक्सरमध्येही करू शकता, मिक्सरमध्येही सोपं जातं. शेंगदाणे असे आपण कुटून घेतले खलबत्त्यामध्ये, हे बघा असे जाडसरच कुटायचे, खूप बारीक नाही करायचे. आपण आता या मोठ्या प्लेटमध्ये काढून घेऊ ते आणि त्याच्यातच आपल्याला बाकीच्या वस्तूही बारीक करून घ्यायचे. आता ह्या मिरच्या घेतलेल्या आहे ना, त्याचे असे थोडेसे त्याला तुकडे करून घ्यायचे, म्हणजे मग आपल्याला ठेचताना थोडं सोपं जातं अगदी. सर्व मिरच्यांचे असे थोडे थोडे तुकडे करून घ्यायचे आणि तो पचायला हलका जावा आणि त्रास होऊ नये त्यासाठी मी एक टिप्स सांगणार आहे तुम्हाला, त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आता त्याच्यावर आपण लसूण पाकळ्या टाकून घेऊ आणि जिरे टाकू आपण. आता एक चमचा जिरे घ्यायचे, तुम्ही हवं तर नंतर फ्राय करताना टाकू शकता किंवा मग आधी टाकलं तरी चालेल. याच्यामध्ये कसं थोडंसं वाटलं जातं, मग छान फ्लेवर येतो त्याचा. आणि मीठ घेते, मीठ चवीनुसार घ्यायचं आहे आपल्याला. आणि आता आपण हे ठेचून घेऊ मस्त खलबत्त्यात ठेचून असा आपला ठेचा बनवायचा. पारंपरिक पद्धतीने ठेचा बनवायची पद्धत चाललेली आहे, तुम्ही अशा पद्धतीने बनवा, अगदी छान असा ठेचा तयार होईल तुमचा. आता हे खलबत्त्यामध्ये मस्त बारीक करून घेते मी.
हे बघा मिरच्या आता मस्त ठेचून घेतल्या मी खलबत्त्यामध्ये. जिरे आणि मीठ टाकल्यामुळे मग मिरच्या आपल्या बारीक व्हायला चांगली मदत होते. हे बघा अशा पद्धतीचं बनवून घ्यायचं आहे, खूप जास्त बारीक पण नाही करायचं आहे, मग आपला ठेचा छान लागणार नाही. हे बघा ते जिरे पण त्यामध्ये बरेचसे अर्धे सगट होऊन जाताना तर मस्त फ्लेवर येतो आपल्या ठेच्याचा. आता आपण ही पूर्वतयारी झाली आपली सर्व, आता आपण कृतीकडे जाऊ. गॅस पेटवून तवा ठेवून घेतलेला आहे गरम करायला. आता आपण त्याच्यावर दोन चमचे तेल टाकून घेऊ पहिले. तवा तापवून त्याच्यावर आपण तेल टाकून घेतलेले आहे. आता हे खलबत्त्यामधलं आपण ठेचा टाकून घेऊ त्याच्यावर. हीच ती टिप्स आहे का तेलामध्ये आपण ही हिरवा ठेचा पूर्ण जर फ्राय करून घेतला ना तर तो पचायलाही हलका जातो आणि जास्त तिखट पण लागत नाही आणि दुसऱ्या दिवशी आपल्याला त्रासही होत नाही. तुम्ही अशा पद्धतीने करा. हे तेलामध्ये आपण मिरची जो ठेचा बनवलेला आहे तो चांगला फ्राय करून घ्यायचा आहे, म्हणजे त्याचा बराचसा तिखटपणा इथे कमी होतो, कच्चेपणा निघून जातो. आणि त्यावर आपण आता हा जाडसर दाण्याचा कूट बनवलाय तो टाकणार आहे. मिरच्या थोड्या कमी आणि शेंगदाणे थोडी जास्ती असे टाकून बनवते, कारण मुलं पण खातात आवडीने, म्हणजे मग जास्त तिखट पण होत नाही तो. आणि याच्यावर आपण आता कोथिंबीर टाकून घेऊ. कोथिंबीर हवी तेवढी टाकायची आहे. हे चांगलं मिक्स करू आपण आता. हे बघा सर्व मिक्स करून घेतले आपण आता. त्यावर आता परत दोन चमचे तेल टाकू, असं आपल्याला टोटल चार चमचे तेल टाकायचं आहे. हे नंतरचं थोडंसं तेल टाकलं की मग अजूनच छान फ्लेवर येतो आणि जास्त कोरडी कोरडी होत नाही आपली, आपला ठेचा मस्त असा मोकळा मोकळा तयार होतो. आता परत एकदा मिक्स करून घेऊ आपण. असं प पसरट भांड्यामध्येच करायचं, असं तव्यावर वगैरे, म्हणजे मग छान चव बाजून येतो, अजून खरपूस तयार होतात. तसे आपले शेंगदाणेही भाजलेले आहे. आता मस्त कडकडीत होऊ द्यायचा आहे तो. तुम्हाला जर प्रवासाला न्यायचा असेल तर जास्ती जास्त वेळ फ्राय करून तर बराचसा असा कोरडा होऊ द्यायचा आहे आणि तुम्हाला असं रेग्युलर खायचा असेल तर थोडासा असा ओलसर राहू दिला तरी चालेल. भरपूर दिवस टिकतो हा ठेचा, काही खराब होत नाही काही नाही, पण मग असा वेळच्या वेळी बनवून खाल्ला तर जास्ती मजा येते. त्याच्यामुळे मी असा थोडा प्रमाणात बनवला आहे. तुम्हाला जर कुठे न्यायचा असेल काय तर मग जास्ती प्रमाणात बनवू शकता तुम्ही.
मंद आचेवर असा पाच दहा मिनटं छान खरपूस होऊ द्यायचा आहे तो. जेवढा तुम्ही खरपूस भाजाल तेवढी छान चव लागते, मस्त जेवणाची रंगत वाढते. असं मस्त बनवायचं आहे. लहान मुलंसुद्धा आवडीने खाता. असं थोडीशी जास्त शेंगदाणे टाकायची लहान मुलं खाणार असतील तर, मग ते आवडीने खाता. माझ्या लहान मुलाला खूप आवडते, त्याच्यामुळे मी आतनं बनवत असते. आता त्याचीच फरमाईश होती, मम्मी ठेचा बनव असं. हे बघा आपले पाच मिनटं झाले, मस्त तयार झालेला. अजून दोन एक मिनटं आपण असा मिक्स करू आणि आपला ठेचा या ठिकाणी रेडी होतोय. जेवणाबरोबर खाण्यासाठी आपला असा खरपूस हा ठेचा रेडी झालेला आहे. मस्त असा खरपूस होऊ द्यायचा आहे तो, त्याच्यामुळे छान चव येते मस्त. आणि जेवणाबरोबर तुम्ही जेवणाची मस्त रंगतही वाढवू शकता हे असे ठेचा बनवून. तुम्हाला माझी रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. आणि नवनवीन अशा रेसिपी बघण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन क्लिक करायलाही विसरू नका. भेटूया पुन्हा अशा झणझणीत आणि चवदार रेसिपीसह. तोपर्यंत बाय.